राज्य माहिती आयोगाच्या कार्यालयात आलेलो आहोत. भ्रष्टाचाराच्या विरोधात एक धारदार शस्त्र म्हणून याचा सुरुवातीला खूप छान फायदा झाला, पण आता त्याचे अनेक कारणं असतील, पण ज्यांना खरं काम करायचं आहे त्यांच्यासाठी मात्र ह्या माहितीच्या अधिकाराचा उपयोग होताना दिसतच नाही आहे. हे शिकलेली लोक आहेत सगळे, हे डॉक्टर आहेत, त्यांची ही बहिणी ही शिकलेली आहे, त्यांची मिसेस हे शिकलेले लोक आहेत. त्यांच्या आदिवासी गावामध्ये आदिवासी पोलीस पाटलांनी आदिवासी गावाची जमीन स्वाहा करून टाकलेली आहे, त्याच्यावर आठ ते दहा क्रिमिनल गुन्हे दाखल आहेत आणि तरीसुद्धा अशा प्रसंगामध्ये इथली जी काही दप्तर दिरंगाई होते, दप्तर दिरंगाईचा कायदा माहिती आयोगालाच लागू करायचा म्हटल्यावर भल्ल जीवावर आलेलं आहे आमच्या. तर या संदर्भामध्ये बरेच माहिती अधिकार कार्यकर्ते खूप जबरदस्त मोठ्या प्रमाणावर लढा देतच असतात, पण त्यांना यश मिळत नाही. त्यांच्या आम्ही पोस्ट सगळ्या सोशल मीडियावर बघतो. आज प्रत्यक्ष इथे आलेलो असताना इथे या ताईला एका क्लर्कनी असं उत्तर दिलंय, आता तीन वर्ष काहीच होणार नाही. म्हणून आम्ही खरं धावत आलो की जर तीन तीन वर्ष माहिती अधिकाराचा वापर करूनही काही माहिती हाती येत नसेल तर मग तो माहिती अधिकाराचा कागद न वापरलेला बरा, ती माहिती न मागवलेली बरी, अशी परिस्थिती. काय झालं होतं तुझं ते सांग. ये इकडे.
मी माहिती अधिकार मागवला होता. माहिती अधिकाराच्या जसं मी अटी नियम.
तुझं नाव सांग पहिल्यांदा.
माझं नाव पुष्पांजली नानासाहेब शिंदे. अ, मी आमदार गावाची आहे.
हां,
आज य- ता- तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा,
आज राज्य माहिती आयोगात माहिती ग्रामसेवक आणि पोलीस पाटलांनी जी जमिनीचं घोटाळे केले गावामध्ये
काय हवी होती तुला माहिती?
गैरव्यवहार.
किंवा गैरव्यवहार केले, आमदार तालुका कळवण.
कोणत्या गावामध्ये? हां हां.
आणि अ, ग्रामसेवकांनी पण जे सहा महिन्यापासून माहिती दिली नाही आम्हाला, फर्स्ट अपीलवर पण माहिती दिली नाही, त्याच्यामुळे आज आज आम्ही इथं सेकंड अपीलसाठी आलो होतो. जशी माहिती भेटली तशी. तर इथले जे क्लर्क आहे ते मला बोलले की ऑलरेडी दोन एकवीसपासूनच माहिती देण्याचं काम अजून पण अ, प्रलंबित आहे, तर तुम्हाला दोन तीन वर्षानंतरच माहिती भेटेल. मग दोन तीन वर्षानंतर माहिती भेटते तर मग माहिती अधिकाराचे जे तुम्ही ऑनलाईन इकडे तिकडे माहिती टाकली की तीस दिवसा दिवसात भेटेल, नव्वद दिवसात भेटेल, त्याचा उपयोगच नाही ना या गोष्टीचा. जर तुम्ही असं ऑनलाईन इकडे तिकडे जो प्रसार करताय मग ते बंद करा. जर तुम्हाला माहिती देते देता येत नसेल तर तुम्ही ऑनलाईनच तशी इन इन्फॉर्मेशन टाका की तुम्हाला दोन वर्षानंतर माहिती भेटेल किंवा तीन वर्षानंतर माहिती भेटेल.
आणि बी डी ओ आणि विस्तार अधिकाऱ्यांनी पण अं, तसंच उत्तर दिलेलं आहे. परत आर टी I टाका, परत माहिती देऊ.
हां, आणि आम्ही
सहा महिन्यांनी त्यांनी उशीर
आणि इन बिटवीन काहीतरी तुम्ही ए पी I मॅडमला पण काहीतरी माहिती
तर आम
हां,
हो हो
पाठवत होते, त्याचं काय झालं?
ए पी I मॅडमला आम्ही जेव्हा व्हॉट्सअपला भ्रष्टाचाराविरुद्ध जे आवाज उठवत होतो तर ए पी I madam बोलले का असं व्हॉट्सअपला काही तुम्ही पाठवत जाऊ नका, नाही तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू, असं त्या बोलल्या.
काय नाव ए पी I मॅडमचं?
योगिता कोकाटे म्हणून आहे.
अं, योगिता कोकाटे मॅडम.
तात्काळ गुन्हे दाखल करू तुमच्यावर. म्हणजे आम्ही
कोणत्या पोलीस स्टेशनच्या आहे त्या?
Abhona police station.
Abhona police station, Kalwan taluka.
Abhona police station. आणि नाव काय त्या मॅडमचं?
योगिता कोकाटे.
हा, आता योगिता कोकाटे मॅडमना हे सुरक्षा म्हणून मेसेज पाठवत होते की हा हा तो भ्रष्टाचार आहे, तर त्याच्यावरही त्यांना दमदाटी झाली, तुमच्यावर गुन्हे दाखल करेल. ए पी आय मॅडम, ही पद्धतच नाही कामाची. कोकाटे मॅडम, तुम्ही त्यांच्याशी चांगल्या पद्धतीनं बोललं पाहिजे, रक्षकाच्या भावनेतनं केलं पाहिजे. तुम्ही भक्षकाच्या भावनेतनं बोलताय त्यांच्याशी, तर याची आम्हाला लाज वाटते. हे चुकीचं आहे सगळं. मी तुमच्याशी टेलिफोनवर बोलेल, पण हे चूक करताय तुम्ही. तर लोक सुरक्षा म्हणून तुम्हाला ते पाठवून ठेवतायत की आम्ही अशा अशा पद्धतीचं उत्खनन करतोय, त्याच्यामध्ये असा असा भ्रष्टाचार आहे. सुरक्षा म्हणून रक्षकाच्या भूमिकेतनं तुम्ही मायेची पांखर द्याल, सुरक्षा द्याल म्हणून ते तुम्हाला पाठवतात. तुम्ही एका मिनिटात झिडकारून टाकलं त्यांना. मग ए पी I असल्याच्या, तुम्ही अभोणा पोलीस स्टेशनच्या ए पी I असल्याचा सामान्य माणसाला फायदा काय? तो तर तुम्हाला पर्सनल मेसेज काही पाठवत नव्हता. बरं, तुम्ही पब्लिक सर्व्हिसमध्ये आहात, तर त्याच्यामध्ये तुम्ही बाई आहात का पुरुष आहात आम्हाला काही घेणं देणं नाही त्याच्याशी. A P I A P I, तो पुरुष आहे का स्त्री आहे आम्हाला काय घेणं देणं नाही. सारखे सारखे हे संघर्ष आम्ही करायचे कशाला? म्हणजे महिलांसाठी नोकऱ्याच ठेवू नका अशा मागण्या करायच्या का आम्ही? आम्ही जेव्हा स्त्री आणि पुरुष समानतेच्या पण गप्पा मारतो त्यावेळेला स्त्री नेमकी त्याचं वेपन बनवते की मी स्त्री आहे, मी महिला आहे आणि मला तुम्ही व्हॉट्सअप पाठवू नका. हे काय उपयोगाचं आहे? तर ए पी आय मॅडमचं हे चुकलेलं आहे. मॅडम, तुम्ही महिला असल्याचा गैरफायदा घेऊन त्यांना सांगताय की तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू नका. व्हॉट्सअप तुम्हाला नाही करायचं तर काय करायचं? तिथं पुरुष असतात तर त्यालाही पाठवलं असतं.
म्हणजे गावच्या ग्रुपवर पण व्हॉट्सअप बाजी करू नका तुम्ही.
हां
सार्वजनिक माहिती आहे, सार्वजनिक करणार ना ती.
अडाणी लोक आहे ना सर,
भ्रष्टाचार आहे ना, सर्वांना माहिती
हां
अडाणी लोक आहे, त्यांच्यापर्यंत त्या गोष्टीच जात नाही की गावातला ग्रामसेवक, पोलीस पाटील काय करतो, ते
पोहोचली पाहिजे. जात नाही.
तर अशा प्रसंगात ए पी I म्हणून तुम्ही त्यांना मदत करायला पाहिजे, तर तुम्ही नेमकं विरुद्ध काम करताय.
पोचवायचे कामं करतोय आम्ही.
तुम्ही माहिती उघड करण्याच्या त्यांच्या कामामध्ये त्यांना मदत करायची, तर त्यांनी उघड माहिती का केली म्हणून त्यांच्यावर दबाव आणताय तुम्ही. तर कोकाटे मॅडम, हे चुकीचं आहे. मी तुमची एस पी सरांकडे तक्रार करणार आहे. वंदे मातरम.